नमस्कार, मी कवी प्राध्यापक विजय पोहनेरकर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. आधुनिक केसरीने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धेच्या दुसऱ्या राऊंडमध्ये मी माझी कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आकाबाई. आपण सर्व रसिक श्रोत्यांनी पहिल्या राऊंडमध्ये मी जी कविता सादर केली होती त्या कवितेला आपण भरभरून प्रतिसाद दिला, भरपूर व्ह्यूज मिळाले, लाईक्स मिळाले आणि सुंदर सुंदर छान अशा कॉमेंट्सही दिल्या. तसंच आपण या कवितेचं स्वागत कराल, ही कविता एन्जॉय कराल. कवितेचं शीर्षक आहे आकाबाई. ऑनलाईन जगतातला महाराष्ट्राचा महाकवी, या महाकवीचा शोध घेण्यासाठी ही स्पर्धा आधुनिक केसरीने आयोजित केली आहे. त्यात ही दुसऱ्या राऊंडची कविता मी सादर करतोय. मी कवी प्राध्यापक विजय पोहनेरकर, कवितेचं शीर्षक आकाबाई. अनेक नवरा बायकोंची एक तक्रार असते, अनेक नवरा बायकोंची एक तक्रार असते. ते म्हणतात लग्नानंतर काहीच मजा नसते, ते म्हणतात लग्नानंतर काहीच मजा नसते. असा कसा जोडीदार देवा मला मिळाला, असा कसा जोडीदार देवा मला मिळाला, माझा आनंद कशात आहे त्याला नाही कळाला, माझा आनंद कशात आहे त्याला नाही कळाला. बायको म्हणते आमचा नवरा नंबर एकचं ध्यान, बायको म्हणते आमचा नवरा नंबर एकचं ध्यान, गबाळ्यासारखं राहते दिसू नये का छान, गबाळ्यासारखं राहते दिसू नये का छान. कुठेही जायचं म्हणलं की काळी पॅन्टच घालते, कुठेही जायचं म्हणलं की काळी पॅन्ट घालतेत, सरळ चालायचं सोडून कुबड काढून चालतेत, सरळ चालायचं सोडून कुबड काढून चालतेत. सकाळी आणि संध्याकाळी तीन तीन पोळ्या खातेत, सकाळी आणि संध्याकाळी तीन तीन पोळ्या खातेत. चांगलं झालं म्हणत नाही, गच्च होऊन बसतेत, चांगलं झालं म्हणत नाही, गच्च होऊन बसतेत. यांच्यासाठी किती राबा काहीच कौतुक नसतं, यांच्यासाठी किती राबा काहीच कौतुक नसतं. थोडं मीठ कमी झालं की तांबडं लाल दिसतं, थोडं मीठ कमी झालं की तांबडं लाल दिसतं. कधी नाही ते वाढदिवसाला साडी आणली मेनचट. या कवितेतली जी स्त्री आहे, बायको आहे, ती आपला अनुभव सांगते. ती काय सांगते?
नवऱ्याने काय केलंय, कधी नाही ते वाढदिवसाला साडी आणली मेनचट, लाड व्हायलेत नीट वागा काही बोलतेत पांचट, लाड व्हायलेत नीट वागा काही बोलतेत पांचट. मी तर आता यांच्याकडे लक्षच द्यायचं सोडलं, मी तर आता यांच्याकडे लक्षच द्यायचं सोडलं. काय माहीत कशामुळे किडकं पदरात पडलं, काय माहीत कशामुळे किडकं पदरात पडलं. नवरे सुद्धा बायकोमुळे खूप बेजार असतात. लक्षात घ्या, नवरे सुद्धा बायकोमुळे खूप बेजार असतात. माहेरी जाते म्हणलं की गुलू गुलू हसतात, माहेरी जाते म्हणलं की गुलू गुलू हसतात. एक नवरोजी मला म्हणले, एक नवरोजी मला म्हणले फड फड बोलती, एक नवरोजी मला म्हणले फड फड बोलती, हार घालताना माझी अक्कल काय माहीत कुठे गेलती, हार घालताना माझी अक्कल काय माहीत कुठे गेलती. फार मोठी चूक झाली असंच मला वाटायलंय. ते नवरोजी काय म्हणाले, फार मोठी चूक झाली असंच मला वाटायलंय. तिचं तोंड पाहिलं की माझं मस्तकच उठायलंय, तिचं तोंड पाहिलं की माझं मस्तकच उठायलंय. कशाहून न कशाहून किरकिर करीत राहते, कशावरून न कशावरून किरकिर करीत राहती, माझ्याकडे उगीचच उचल्यासारखं पाहते, माझ्याकडे उगीचच उचल्यासारखं पाहती. सारखं सारखं माझ्या मागे एकच टुमणं असतं, सारखं सारखं माझ्या मागे एकच टुमणं असतं. मला म्हणती तुम्हाला माझं कधीच कौतुक नसतं, मला म्हणती तुम्हाला माझं कधीच कौतुक नसतं. त्याच्यावर तो नवरोबा काय म्हणतो, त्याच्यावर नवरेजी काय म्हणते, एक भाजी धड येत नाही काय कौतुक करायचं, एक भाजी धड येत नाही काय कौतुक करायचं. मेकअप करून थोबाड रंगून उगी गावभर फिरायचं, मेकअप करून थोबाड रंगून उगी गावभर फिरायचं. कधीही पहा एकच भनभन, कधीही पहा एकच भनभन, फिरायला नाही साडी नाही. कधी पहा एकच भनभन, फिरायला नाही साडी नाही. या बॉचं घरामध्ये बिलकुलच लक्ष नाही, या बॉचं घरामध्ये बिलकुलच लक्ष नाही. कुठून आकाबाई आठवली आणि घालून बसलो माळ. आकाबाई हा एक मराठवाडी शब्द आहे. आकाबाई म्हणजे की कुठून म्हणजे अशी दुर्बुद्धी सुचणे वगैरे अशा अर्थाने वापरला जाणारा. कुठून आकाबाई आठवली आणि घालून बसलो माळ. आता वाटतं मठात जाऊन कुटीत बसावं टाळ, आता वाटतं मठात जाऊन कुटीत बसावं टाळ. शेवटी ही कविता आपल्याला काय सांगते, नवरा आणि बायकोनी उगीच वाद घालू नये, नवरा आणि बायकोनी उगीच वाद घालू नये, एकमेकाचं डोकं उठल असं कुणीच बोलू नये, एकमेकाचं डोकं उठल असं कुणीच बोलू नये. धन्यवाद.